नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आता तुम्हा सर्वांना माहीतच आहे, सध्या एवढा पाऊस पडतो आहे की आपण जे कपडे धुतलेले असतात ते दहा वेळेस आपल्याला आत आत बाहेर आत बाहेर करावं लागतात. कारण काय होतं की पाऊस आला की आपण कपडे आतमध्ये घेऊन जातो, पुन्हा पाऊस उघडला की कपडे बाहेर घेऊन येतो. अशा वेळेस आपली भरपूर अशी हाल होऊन जाते की कधी कधी पावसामध्ये हे कपडे ओलेसुद्धा होऊन जातात. तर असं होऊ नये यासाठी आपण एक ट्रिक या ठिकाणी वापरणार आहोत. यानंतर तुम्हाला कपडे वाळवण्यासाठी कधीच कपडे बाहेर वाळण्याची वाळत घालण्याची गरज पडणार नाहीत. आणि तुम्ही हे stand बघून तुम्हाला वाटत असेल की आपल्याकडे देखील असं stand असायला हवं, परंतु याची किंमत इतकी असते की आपल्या महिला भरपूर अशा परिस्थिती नसते, त्या घेऊ शकत नाहीत असं stand. तर आज आपण फक्त एका बॅगपासून अतिशय छान आणि सुंदर असं कपडे वाढ वाळवण्यासाठीचं stand जे आहे ते घरच्या घरीच या ठिकाणी तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला बॅगला कुठे कट करायचं नाही आहे किंवा त्यातले कपडे देखील काढायचे नाही आहे. फक्त या ठिकाणी आपल्याला जी ट्रॅव्हलिंग बॅग असते ती या ठिकाणी घ्यायची आहे. आणि आपल्याकडे भरपूर अशा बॅगी पडलेल्या असतात घरामध्ये, ज्या की आपण कपडे वगैरे त्यामध्ये ठेवून व्यवस्थित ठेवून दिलेले असतात. तर त्याच बॅगचा आपल्याला या ठिकाणी वापर करून तुमचं जे हे कपडे वाळवण्याचं जे टेन्शन आहे ते आपण या ठिकाणी कायमचं दूर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओ. तर बघा, या ठिकाणी आपल्याला लागणार आहे कुठलीही बॅग तुम्ही घेऊ शकतात आणि आपल्याला या ठिकाणी बॅगला कुठेच कट करायचं नाही आहे किंवा कुठलं जास्त मेहनत देखील घ्यायची नाही. अगदी सोपी पद्धत वापरून आपण या ठिकाणी कपडे वाळवण्याचं टूल्स या ठिकाणी तयार करणार आहोत. सध्या पावसाळा सुरू होतोय आणि अशा वेळेस आपल्या बऱ्याच महिला बाहेर कुठे कामाला वगैरे जातात आणि त्यांची जी कपडे असतात ती आत बाहेर घेण्यासाठी एक्स्ट्राचं घरी कोणी माणूस नसतं, तर त्यांच्यासाठी देखील ही ट्रिक खूप कामी येणार आहे. तर बघा, याच ठिकाणी आपल्याला लागणार आहे हँगर. तुमच्याकडे जर हँगर नसेल तर तुम्ही एखादी मेटलची बांगडी घेऊन तिला वरती हँगरचा आकडा असा तयार करून खाली एक दांडी लावून हँगर बनवू शकतात. कारण आपल्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या अगदी टाक न ज्या टिकाऊ वस्तूपासून अगदी म्हणजे ज्या टाकाऊ वस्तू वस्तू असतात त्यापासून टिकाऊ वस्तू आपण कशा बनवू शकतो तेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते. तर बघा, या ठिकाणी आपल्याला एक दोरी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हँगरला आपल्याला दोऱ्या बांधून घ्यायच्या आहे. तुम्ही कितीही दोऱ्या या ठिकाणी अटॅच करू शकतात. मी सध्या तुम्हाला दोन तीन दोऱ्या यावरला अटॅच करून दाखवत आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि मी याआधी देखील भरपूर असे महत्त्वाचे जे तुमच्या रोजच्या कामामध्ये कामी येणारे असे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्यामुळे चॅनलवरती जाऊन ते एकदा नक्की चेकआउट करू शकता. तर बघा, या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित हँगरला दोऱ्या बांधून घ्यायच्या आहे. अगदी सोपी पद्धत आहे, फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे तयार होणार आहे आणि लाईफटाईमसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. यासाठी तुम्हाला जे कपडे वाळवण्याचे जे stand असतं ते देखील घेण्याची गरज नाही आहे, कारण ते stand बाजारामध्ये भरपूर महाग मिळतं. दोन ते तीन हजार रुपये आपल्याला मोजावे लागतात.
परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही काही डोकं लावून जर आयडिया केली तर तुमचं कपडे वाळवण्याचं जे काम आहे ते सुद्धा सोपं होऊ शकतं आणि पैशांची देखील बचत या ठिकाणी होऊ शकते. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे चिमटा. तर बघा, जे आपण कपडे वाळू घालतो तोच चिमटा या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने खालच्या साईडची जी दोरी आहे, जे दोरीचं टोक आहे ते अशा पद्धतीने या चिमट्याला बांधून घ्यायचं आहे. चिमट्यामध्ये जी स्प्रिंग असते जी त्या ठिकाणी मी याला अडकून व्यवस्थित गाठ मारत आहे. तुमच्या चिमट्याला जर असे होल असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील ती दोरी अडकून गाठ मारून घेऊ शकता. तर बघा, व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी चिमटे त्या दोरीसाठी दोरीला बांधून घ्यायचे आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी ओळख देखील होईल. तर बघा, तुम्ही या ज्या हँगरला भरपूर असे चिमटे ज्या दोऱ्या आहेत त्या वाळवू शकतात. तुम्हाला जेवढे कपडे वाळू घालायचे असेल तेवढे तुम्ही या ठिकाणी जे चिमटे आहे ते लावू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे तयार करत आहोत. फ्री ऑफ कॉस्ट आहे, सर्व गोष्टी घरातच अवेलेबल असतात. तर बघा, मी या ठिकाणी तुम्हाला हे तयार करून दाखवलं आहे, परंतु याचा वापर कसा करायचा ते देखील आपण व्यवस्थित याला कसा वापरू शकतो हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही भरपूर अशा दोऱ्या या ठिकाणी अडकून घेऊ शकतात, बांधू शकतात. तर बघा, मी तीनच या ठिकाणी दोऱ्या लावलेल्या आहे, जेणेकरून मला तुम्हाला ते व्यवस्थित सांगता येईल आणि तुम्हाला ते समजायला देखील सोपं जाईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे एक बॅग, आणि जी बॅग घेणार आहोत ती अशा पद्धतीने जिला जे हँडल असतं वरती पकडण्यासाठी ट्रॅव्हलिंग बॅगचं जे हँडल असतं ते आपल्याला ती वाली बॅग या ठिकाणी लागणार आहे. तर बघा, अशा पद्धतीच्या बॅग सर्वांच्याच घरी असतात. आपण कुठे बाहेरगावी जाण्यासाठीच याचा वापर करत असतो किंवा कपडे वगैरे ठेवून घरामध्ये त्या व्यवस्थित ठेवून दिलेल्या असतात. तर आपल्याला या ठिकाणी यातले कपडेसुद्धा काढायची गरज नाही आहे, फक्त अशी एक बॅग घ्यायची आहे आणि ती खाली न ठेवता कुठल्या तरी उंच जागेवर तुम्हाला ही ठेवायची आहे. ज्या पद्धतीने मी कपाटावरती हिला ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून बॅग देखील सुरक्षित राहणार आहे आणि आपले कपडे देखील वाळणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने उंच जागेवरती तुम्हाला हे हँडल जे आहे त्याचं ते बाहेर बाहेरच्या साईडला काढून बॅग कपाटावरती ठेवून द्यायची आहे. तुम्ही जिथे कुठे तुमच्या फर्निचरवरती बॅग ठेवलेली असेल तिथेच राहून दिली तरीही चालेल. आणि याचा याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. सुरुवातीला तुम्हाला बॅग जी आहे ती अशा पद्धतीने वरती ठेवायची आहे, ज्या पद्धतीने मी ठेवलेली आहे सेम त्या पद्धतीने. आणि बघा, त्यानंतर तुम्हाला असं stand घेण्याची कधीच इच्छा होणार नाही, कारण आपण अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये सेम असं stand या ठिकाणी तयार केलेलं आहे. आपल्याला जे हँगर आहे ते या बॅगला अशा पद्धतीने अडकवायचे आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्ही या ठिकाणी कितीही दोऱ्या जर बांधल्या तर तुम्ही जे भरपूर असे कपडे यावरती तुम्ही टांगून ठेवू शकतात, किंवा तुम्हाला नसेल दोऱ्या बांधायच्या तर तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात जर हँगर असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हँगरचा हँगरलाच कपडे टांगून ठेवू शकतात. आता बघा, याला मी काही कपडे तुम्हाला अडकून दाखवणार आहे जेणेकरून तुम्हाला रिझल्ट व्यवस्थित समजेल. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला वरच्या साईडने म्हणजे आता ज्यावेळेस आपण ही बॅग घरामध्ये ठेवलेली असते त्या ठिकाणी फॅन तर नक्कीच असतो आणि एकदा का फॅन चालू राहिला की बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपले सर्व जे कपडे आहे ते सुकल्या जाणार आहे. ना कसला पावसाचं झंझट ना आत बाहेर घेण्याचं टेन्शन. तर बघा, तुम्ही असे कपडे अडकून कुठेही बाहेर देखील जाऊ शकतात. आपले जे कपडे आहे ते अगदी आरामात घरामध्ये सुकल्या देखील जातील आणि पावसाचं काही टेन्शन देखील राहणार नाही आणि भरपूर असे कपडे तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. आता तुम्हाला वाटत असेल की एवढ्या एवढ्या जागेत आपण एवढे कपडे कसे काय अडकू शकतो, तर ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी पाठीमागचा जो भाग आहे त्या ठिकाणी एवढे कपडे अडकून ठेवलेले आहे आणि त्यात मी दोऱ्या देखील कमी लावलेल्या आहे. तुम्ही जर दोऱ्या जास्त लावल्या आणि वर खाली साईज जर घेतली दोऱ्यांची तर कपडे देखील व्यवस्थित टांगल्या जातील, अडचण देखील होणार नाही, हवा देखील लागेल, सुकेल देखील लवकर. आणि बघा, भरपूर अशी जागा देखील अजून रिकामी राहिलेली आहे, त्यावरती तुम्ही भरपूर असे कपडे टांगून ठेवू शकतात. आणि तुमच्याकडे जर जेवढे हँगर नसतील तर तुम्ही डायरेक्टली वरच्या त्या बॅगला जरी दोरी अडकून खाली चिमटे लावले तरीही ते देखील बेस्ट राहील. जी पण तुमच्याकडे आयडिया असेल ती तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, जे तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे ट्राय करून बघू शकतात. आणि बघा, त्यानंतर तुम्हाला असे कपडे बाहेर कधीच वाळवण्याची गरज पडणार नाही. पावसाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम नक्कीच तुमच्यासोबत येत असेल तर ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.